आता CM किंवा PM असल्यानंतर त्यांचा जो ताफा असतो त्या ताफ्याला मोकळी वाट करून दिली जाते, त्यांना VIP treatment दिली जाते. परंतु या पोलीस अधिकाऱ्याने चक्क CM Devendra Fadnavis यांना का थांबवलं ते बघाच. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. एका ट्रॅफिक पोलिसांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा अडवल्याची घटना समोर आलेली आहे. थेट मुख्यमंत्र्याचा ताफा अडवल्यामुळे चर्चा सुरू झालेली आहे. आता तो ताफा आणि हा ताफा अडवल्यावर काय झालं असेल, मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली असेल असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. चला तर मग बघूया ही संपूर्ण घटना. आता झालं असं होतं की सोलापूरमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं हृदय प्रत्यारोपणासाठी पुण्यात आणण्यात आलं. सह्याद्री हॉस्पिटलच्या ICUमध्ये उपचार घेत असलेल्या एका रुग्णाला हे हृदय ते हृदय जे होतं ते जीवदान ठरणार होतं. त्यामुळे सोलापूरहून हृदय विशेष हेलिकॉप्टरमधून पुण्यात आणण्यात आलं. या रुग्णासाठी प्रत्येक क्षण महत्त्वाचा असल्याने रुग्णवाहिका वेगाने हॉस्पिटलच्या दिशेने निघाली होती. आता त्याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा विमानतळावरून शहराकडे येत होता. अशावेळी एका बाजूला मुख्यमंत्र्याचा ताफा आणि दुसऱ्या बाजूला रुग्णवाहिका समोर आली. आता VIP ताफ्याला प्राधान्य दिलं असतं तर रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. मात्र पुणे ट्रॅफिक पोलिसांनी SOPनुसार रुग्णवाहिकेला मार्ग दिला आणि मुख्यमंत्र्यांचा ताफा थांबवला. त्यांना हात केला आणि त्यानंतर त्यांचा ताफा जो होता तो तिथेच थांबवला त्या पोलिसांनी. सर्वांना धक्काच बसला. सर्व आश्चर्यचकित झाले की पोलीस असं का करत आहेत. मग या घटनेबाबत माहिती मिळाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित पोलिसांचं कौतुक का केलं? कारण की प्रत्येक जीव मौल्यवान आहे. ताफा थांबवण्याचा निर्णय योग्य होता आणि पुढेही अशाच प्रकारचे काम व्हायला हवं असं फडणवीस यांनी सांगितलं. आता ग्रीन कॉरिडॉर उपक्रमाचाही उल्लेख करण्यात आलेला आहे. 2015 पूर्वी महाराष्ट्रात हार्ट ट्रान्सप्लांटची प्रकरणं होत नव्हती. मात्र 2015मध्ये ग्रीन कॉरिडॉरचं SOP निश्चित केल्यानंतर राज्यात पहिलं हृदय प्रत्यारोपण झालं. आजपर्यंत 200हून अधिक हार्ट ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. त्यामुळे त्या ट्रॅफिक पोलिसाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो ताफा होता तो विमानतळावरून शहराकडे येत होता. अशावेळी एका बाजूला मुख्यमंत्र्याचा ताफा आणि दुसऱ्या बाजूला रुग्णवाहिका समोर आली होती. VIP ताफ्याला प्राधान्य दिलं असतं तर रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता, हे त्या ट्रॅफिक पोलिसांना समजलं. आणि त्यानंतर जो नियम आहे पुणे ट्रॅफिक पोलिसांना तो नियम आठवला, म्हणजे SOPचा जो नियमानुसार रुग्णवाहिकेला मार्ग दिला आणि मुख्यमंत्र्याचा ताफा थांबवला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.